मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे <clears throat> महाराष्ट्रातल्या दोन हजार चोवीस मध्ये जी विधानसभा निवडणूक झाली, या विधानसभा निवडणुकीच्या मत मतदानामध्ये वाढ कशी झाली, तसंच सहा वाजल्यानंतर पंच्याहत्तर लाख मतदान कसं झालं याची न्यायालयाने गंभीर दखल घेतली आणि राज्य निवडणूक आयोगाने केंद्र निवडणूक आयोगाला झटका दिलेला आहे. पाठीमागच्या काळामध्ये <clears throat> supreme कोर्टामध्ये केस दाखल करण्यात आली होती, परंतु सुप्रीम कोर्टाने ती केस फेटाळली होती, परंतु तीच आता दाखल करून घेतली. याच विषयावरती आज चर्चा करणार आहे, हाच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की महाराष्ट्राच्या निवडणुका दोन हजार चोवीस मध्ये झाल्या आणि या निवडणुका मात्र वादळी ठरलेल्या आहेत. लोकसभेला महाविकास आघाडीनं दणदणीत विजय मिळवला होता. अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा जिंकल्या, म्हणजे टोटल एक अपक्ष अशा बत्तीस झाल्या. <clears throat> परंतु विधानसभेला मात्र महाविकास आघाडीचं पानिपत झालं आणि महायुतीचा बोलबाला झाला. तब्बल दोनशे छत्तीस जागा महायुतीनं जिंकल्या. या विजयावरती अनेकांनी प्रश्न उपस्थित केले. त्यावेळी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका देखील दाखल करण्यात आली होती, परंतु ती फेटाळण्यात आली होती. <clears throat> त्यानंतर मात्र प्रकाश आंबेडकर आणि ॲडव्होकेट मोरे, म्हणजे प्रकाश आंबेडकरांच्या सांगण्यावरती मोरे यांनी <clears throat> याचिकेमध्ये आपली याचिका दाखल केली. प्रकाश आंबेडकरांनी त्याच्यावरती आर्ग्युमेंट केलं आणि <clears throat> न्यायालयाच्या समोर प्रकाश आंबेडकरांनी युक्तिवाद करून न्यायालयाला हे निदर्शनास आणून दिलं की संध्याकाळी सहा वाजल्यानंतर पंच्याहत्तर लाख मतदान कसं झालं याची न्यायालयाने गंभीर दखल घेतलेली आहे. आणि <clears throat> हे मतदान करताना सरसकट मतदान न घेता मतदानासाठी टोकन नंबर देण्यात आला आणि हे सहा वाजल्याच्या नंतर नंबर प्रमाणे मतदान घेण्यात आलं असं याचिकामध्ये म्हटलेलं आहे. आणि ही याचिका न्यायमूर्ती अजय गडकरी व न्यायमूर्ती कनल <clears throat> Kamal खाता यांच्या खंडपीठासमोर <clears throat> दाखल करण्यात आली. यांच्या खंडपीठासमोर प्रकाश आंबेडकर यांनी युक्तिवाद केला. याची गांभीर्याने दखल घेतली निवडणूक आयोगाने आणि केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांना या पंच्याहत्तर लाख मताचं सहा आठवड्यात उत्तर द्यायला सांगितलेलं आहे. तसंच <clears throat> या याचिकेमध्ये निवडणुकीच्या तक्रारींचं फोरम तयार करावे अशी देखील मागणी करण्यात आलेली आहे. <clears throat> मागणी करण्यात आलेली आहे. या याचिकेमध्ये असं सांगितलेलं आहे की या पंच्याहत्तर लाख जे मतदान जास्त झालेले आहेत या मतदानाचा हिशोब नाही. त्याचबरोबर खंडपीठाने देखील असं म्हटलं की हे जे वाढीव मतदार झालंय, महाराष्ट्रातल्या सगळ्या मतदान केंद्रावरचं सिटी सीसीटीव्ही फुटेज <clears throat> आणावं, फुट फुटेज कोर्टामध्ये दाखल करावं. त्याचबरोबर मतदानाचं रेकॉर्ड, सॉफ्टवेअर, हार्डवेअर त्याचा ऑडिट <clears throat> या सगळ्या गोष्टींचं करावं. म्हणजे जसं <clears throat> ती मशीन आहे त्याच्याबरोबर एक व्हीव्हीपॅड असते, त्याचं सॉफ्टवेअर असेल व्हीव्हीपॅडचं, ह्या सगळ्यांचं ऑडिट करणं देखील गरजेचं आहे. त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी <clears throat> त्याच्या ज्या चिप्स आहेत ह्या न्यायालयामध्ये आणण्यात यावं असं न्यायालयाने एकंदरीत सांगितलेलं आहे. परंतु सदर घटनेची न्यायालयाने गंभीरतेने दखल घेतलेली आहे. गंभीर दखल म्हणजे न्यायालयाच्या देखील निदर्शनास आलेलं आहे की हे जे सहा वाजल्यानंतरची जी पंच्याहत्तर लाख मतं जी झालेली आहेत ही कशाच्या आधारावरती पंच्याहत्तर लाख मतं झाली, म्हणजे एका एका मतदारसंघात वीस हजार ते पंचवीस हजार मतांची वाढ झाली आणि यामुळेच <clears throat> महायुतीचं सरकार निवडून आलं. निवडणुका झाल्यावर देखील आपण पाहिलं की या विषयाचा फार मोठा असा गदारोळ झाला. <clears throat> Solapur जिल्ह्यातल्या माळशिरस तालुक्याचे आमदार <clears throat> Uttamrao Jankar यांनी वेळोवेळी सदर घटनेच्या तक्रारी केल्या. तसंच माळशिरस तालुक्यातलं जे मारकडवाडी गाव आहे या मारकडवाडी गावानं देखील आंदोलन सुरू केलं की त्यांचं असं मत झालं की आम्ही मतं भाजपला दिलीच नाही तर मतं गेली कशी, असं देखील त्यांनी सांगितलं. या ठिकाणी प्रतिमतदान देखील घ्यायचं त्यांचं ठरलं होतं, म्हणजे मशीनवरती न घेता बॅलेट पेपरवरती मतदान घ्यायचं आणि <clears throat> यामध्ये कोणाला किती मतं पडतायत ते बघू असं या लोकांनी सांगितलं होतं. या ठिकाणचे जे प्रतिस्पर्धी उमेदवार होते भारतीय जनता पक्षाचे जे राम सातपुते, या राम सातपुते अवघे दहा हजार मतांनी पराभूत झालेले आहेत. म्हणजे <clears throat> या मतदारसंघात असं होतं की दोनच गट असतात, विजयसिंग मोहिते पाटलाचा एक गट आणि <clears throat> जे आताचे जे निवडून आलेले जे आमदार आहेत <clears throat> Uttamrao Jankar यांचा एक गट, असे दोन गट असायचे. आणि ज्या गावामधून मतदान भाजपला जास्त गेलेलं आहे त्या गावामध्ये कायमस्वरूपी मतदान हे उत्तमराव जानकर यांच्या पाठीशी राहिलेलं आहे. त्यामुळे देखील बराचसा वादक निर्माण झाला. या ठिकाणी <clears throat> स्वतः शरद पवार यांनी देखील उपस्थिती लावली होती. तसंच जयंत पाटील असतील, असे बरेचसे नेते या ठिकाणी आले, त्यांनी देखील या गावची भेट घेतली. परंतु पुढे जाऊन खूप मोठ्या प्रमाणात राडा होऊ नये, वाद होईल याच्यामुळे सदरचं आंदोलन हे स्थगित करण्यात आलेलं आहे. परंतु उत्तमराव जानकर हे मात्र कायमस्वरूपी याविषयी बोलत राहिलेले आहेत. तर हाच विषय म्हणजे असे जे काही विषय विषय आहेत हे कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलेले आहेत. त्याचबरोबर राज ठाकरे यांचं जे कल्याण ग्रामीणचा जो जे आमदार होते राजू पाटील यांच्या गावचं मतदान सोळाशे आणि या गावात त्यांना एकही मतदान पडलेलं नाही. तसंच त्यांचा मुंबई शहरातला उमेदवार राजेश म्हणून त्यांना देखील त्यांच्या मतदारसंघात <clears throat> स्वतःच्या म्हणजे जिथं पेटी असते जिथं राहतो तिथं त्यांचं त्यांच्या बायकोचं आणि दोन मुलांचं मतदान, चार मतं, ते चार सुद्धा मतं त्यांना पडली नाहीत. म्हणजे एकंदरीत असा झोलझाल झाला की काय असं निवडणुकीमध्ये असे करून ती याचिका प्रकाश आंबेडकर यांनी मुंबई हायकोर्टामध्ये दाखल केलेली आहे. आणि या याचिकेमध्ये जे नमूद मुद्दे केलेले आहेत ते अतिशय विस्तृत स्वरूपाचे आहेत. म्हणजे पंच्याहत्तर लाख मतं कशी वाढली आणि मतदान <clears throat> कसं बोगस स्वरूपात झालं, त्यातच आपण बीडची देखील काही उदाहरणे पाहिलेली आहेत की फक्त बोटाला शाई लावून जाणं आणि मतदान दुसराच माणूस देणारा, हा देखील म्हणजे असे अनेक विषय हे यावेळेस पुढे आले. परंतु हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने ते मान्य केले नाही. हायकोर्टाचं सुप्रीम कोर्टाचं असं मत होतं की जोपर्यंत सबळ पुरावे येत नाहीत तोपर्यंत याचिका दाखल करून घेतली जाणार नाही, असं एकंदरीत हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाचं मत होतं. परंतु आता सध्या जी याचिका दाखल केली प्रकाश आंबेडकरांनी ही मात्र सबळ पुराव्याच्या आधारेच दाखल केलेली आहे. या याचिकेमध्ये <clears throat> असं म्हटलं गेलंय की बाबा सहा वाजल्यानंतर पंच्याहत्तर लाख मतं ही महाराष्ट्रात झाली, या मताचा हिशोबच नाही. म्हणजे त्यातच हे मतदान होत असताना म्हणजे टोकन टोकन पद्धतीने मतदान झालं, म्हणजे नंबर प्रमाणे मतदान व्हायला पाहिजे होतं, ते टोकन पद्धतीने मतदान झालं, त्यामुळेच या मतामध्ये घोळ झालेला आहे असं याचिकाकर्त्यांचं मत आहे. आणि खंडपीठाने देखील याची गांभीर्याने दखल घेतली आणि केंद्रीय निवडणूक आयोग आणि सुप्रीम केंद्रीय निवडणूक आयोग आणि राज्य निवडणूक मुख्य अधिकारी आयोग यांना नोटीस बजावलेली आहे की सहा दिवसात आपण यावरती लेखी उत्तर द्यावं द्यावं असं <clears throat> न्यायमूर्ती अजय गडकरी आणि न्यायमूर्ती कमल खाता यांनी नोटिशीमध्ये बजावलेलं आहे. तर आता येणाऱ्या सहा आठवड्यामध्ये म्हणजे सहा आठवडे म्हणजे दीड महिना, आता दीड महिना वेळ आहे निवडणूक आयोगाला. तर निवडणूक आयोगाला हे सगळं रेकॉर्ड तयार करावं लागेल. म्हणजे <clears throat> प्रत्येक मतदारसंघ म्हणजे बूथवरचे सीसीटीव्हीला सीसीटीव्ही जमा करावं लागतील, सॉफ्टवेअर जमा करावं लागतील. त्याचबरोबर जे व्हीव्ही पॅड मशीनी आहेत हे ह्याचं ऑडिट केलंय का केलं नाही का हे सगळं चेक करावं लागेल आणि ते कोर्टामध्ये सादर करावं लागेल. तेव्हाच कोर्ट या गोष्टींना ग्राह्य धरल. आणि या याचिकेमध्ये असंही म्हटलेलं आहे की या ज्या चोवीस मधल्या ज्या निवडणुका विधानसभेच्या झालेल्या आहेत <clears throat> या निवडणुका रद्द करून पुन्हा नव्यानं निवडणुका घ्याव्या असं देखील या याचिकात म्हटलेलं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.